Audio Jungle. Audio Jungle.
आज एकोणीस फेब्रुवारी निमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त गौडगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन सन्माननीय विनायक बाप्पा गरड, पंचायत समिती सदस्य संजय भड सर, तसेच भारत पैकेकर, नागेश काजळे, भैया मगर व संबंध गौडगाव नगरीतील सर्व ग्रामस्थ शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होते.
लाव आरती लाव.
आदमीनं म्हणजे कळलं का? स्त्रीनं आपल्या नवऱ्यासमोर कसं उभा राहावं?
आरती लाव.
मान खाली आहे, पदर डोक्यावर आहे. तेवढ्यात विचारलं, आम्ही ऐकलं ते खरं आहे? मान हल्ली. मग काय हवंय आपल्याला? भिल्ली आणि म्हणाल्या, या मग बरोबर.
लावलं लावलं, थांब थांब. कोण गेला इथं? अय सदा, आरती लावली काय? लाव कुणाचा जोड की.
पत्नीची इच्छा पुरी करता येत नसेल तर नवरेपणाचा अधिकार काय?
काय माहित आता कुणाचा बाळाला.
नाही.
थांबा थांबा, आरती लावू द्या आधी, आरती लावू.
वचन द्या.
सर या पुढे उभं राहा, सगळे फोटो घ्या. हार काढ, हार घालतात.
चिपकले बरं का, आलं चिपकले चांगलं.
मास्तर इथं इथं वर. नाही नाही, हे तर या साईडला वर वर वर.
हा,
घ्या घ्या.
झालं घ्या. पेढा
पुढे या पुढे. हा,
पेढा ठेवा ते बॉक्स
पुढे बरं का.
नाही पडत.
लाडा आणि कापूर त्यात लावा.
आहे आहे आहे.
बॉक्स पुढं त्या तांदळात कापूर लावा.
काय ए ह्यांना येतात कॅमेरा घे जरा.
इकडे पण नाही घेतलंय बघा, घेतलंय.
तांदळात तांदळात
करा का ते काहीतरी. ए आरती
वारा सुट्टी वारती.
हा ते लावणार आहे की.
सगळेजण घ्या थोडं थोडं, सगळे थोडं.
स्टार्ट कर.